श्रीकुंदकेश्वर महादेवशिवालय शिवलिंग स्थापना व प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी स्थापित देवता पूजन, मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा, मूर्ती स्थापना, कलशारोहण, उत्तरांग हवन, बलिदान पूर्णाहुती, नैवेद्य, महाआरती व तदनंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर गेल्या 3 दिवसीय विविध धार्मिक कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन श्रीकुंदकेश्वर महादेव शिवालय सांस्कृतिक व शैक्षणिक ट्रस्ट, प्रोफेसर कॉलनी, देवपूर, धुळे याच्या वतीने श्रीकुंदकेश्वर महादेव शिवालयाची स्थापना, शिवलिंग स्थापना व प्राणप्रतिष्ठा सोहळा आज पार पडला. दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी शोभायात्रा काढण्यात आली. तदनंतर 8 ऑगस्ट 2024 रोजी पूजाविधी करण्यात आली. तर आज दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी महाआरती व महाप्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर प्रदीप नाना करपे, नगरसेवक देवदादा सोनार, शिवसेनेचे उबाठा गटाचे ॲडव्होकेट पंकज गोरे, डॉक्टर माधुरी बापना, तसेच झेप चॅनलचे संपादक संचालक अनिल चव्हाण आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी महाआरती करण्यात आली. तदनंतर मोठ्या संख्येने भाविकांना या ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळेस जोडप्यांनी या ठिकाणी महाआरती केली. तदनंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर या भव्य महाप्रसादाचा लाभ शेकडो संख्येने भाविकांनी या ठिकाणी श्रीकुंदकेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन या महाप्रसादाचा लाभ घेतला. तर या कार्यक्रमासाठी श्रीकुंदकेश्वर महादेव शिवालय व सांस्कृतिक शैक्षणिक ट्रस्टचे अध्यक्ष प्रशांत सांगडे, उपाध्यक्ष दीपक चौधरी, सचिव राजेंद्र सूर्यवंशी, व्यवस्थापक चंद्रशेखर विस्पुते, खजिनदार सौ उषाताई वानखेडे, विश्वस्त राहुल सोनवणे, विश्वस्त ताराचंद बोरवाल व त्याचबरोबर सर्व भाविक यांच्या सहकार्याने सदर हा कार्यक्रम अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडला.
चंदन मृगमद चंदा केशर मृगमद चंदा बाले शुभकारी ओम हर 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 महादेव. श्वेतांबर पीतांबर व्याघ्रांबर अंगे शिव व्याघ्रांबर अंगे सनकादिक ब्रह्मादि सनकादिक ब्रह्मादि देवादिक संगे ओम हर हर. धरता शिव चक्र त्रिशूल धरता सुख करता दुःख हरता जग करता जग हरता जग पालन करता ओम हर हर. ब्रह्मा विष्णु सदा शिव जानक अविवेका शिव जानक अविवेका प्रणवाक्षर ओम मध्ये ओंकारेश्वर मध्ये ते तीनों त्रिगुणा स्वामी की आरती जो कोई नर गावे प्रभु जो सुंदर गावे जाके पाप परा जावे जाके मन शुद्ध होय जावे जाके घर लक्ष्मी आवे. भणत शिवानंद स्वामी कबुलानंद स्वामी सुख संपत्ति पावे ओम हर हर. काशी में विश्वनाथ विराजत नंदो ब्रह्मचारी शिवानंदो ब्रह्मचारी नित उठ भोग लगावत बोलो जी को दर्शन पावत महिमा अति भारी ओम हर हर. शिव बेल चढ़न वाला शिव आसन मृगशाला शिव ओढ़त मृगशाला शिव पार्वती का प्याला शिव बरसो जलधारा शिव तीन नेत्रवाला शिव दर्शन दो भोला शिव भूरी जटा शिव ओंकारा ब्रह्मा विष्णु सदाशिव भोले भोलेनाथ महादेव हर गंगे ओम हर हर
कर्पूर जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. देवांना आरती द्या, तुम्ही आरती घेऊन ताटात सुरक्षित ठेवून द्या.
श्रीकुंदकेश्वर महादेव की हर हर.
प्रचोदयात्. नारायणाय विद्या यानि कानि प्रदक्षिणां पदे पदे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. पूजां ते जानामि. क्षम्यतां परमेश्वर, क्षम्यतां परमेश्वर, क्षम्यतां.
माता नहीं विपत विदारण हार लज्जा हम सब.
सर्व भाविकांना विनंती आहे, सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. या ठिकाणी मंडपामध्ये गेटच्या समोर महाप्रसाद सुरू केलेला आहे. सर्व शिवभक्तांनी महाप्रसाद.
खरोखर प्रायश्चित केलं तर 6 महिन्यापासून आमच्या मेहनतला आज फळ मिळालं आहे. आणि आपण प्रोफेसर कॉलनीत सर्व महिला पुरुष लहान मंडळांपासून आपण या मंदिराला हातभार लावलेला आहे. आणि हे मंदिर आज खऱ्या अर्थाने श्रीकुंदकेश्वर महादेव यांचं साक्षात येथे स्थानबद्ध झालेले आहे. तरी सर्व धुळेकर जनतांना एक विनंती आहे की आपण संध्याकाळच्या वेळेला एक तर संध्याकाळी दर्शन घ्यायला या. कारण असं आहे की आपण जी इथं सजावट आणि जे म्युझियम मंदिराचं बनवलंय याची जी सजावट एकदम आकर्षित आहे, तिथे दुरून लोकांना आपल्या मंदिरापर्यंत होतं. महादेव आपल्याला ऊर्जा देते. तरी सर्वांनी येथे येण्याची कृपा करावी. आणि आज महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यायचा.